हॅलो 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 काय चाललंय म्हणलं सदाव साहेब रमेश पालतो म्हणलं मी बोला ना काय चाललं म्हणलं काय नाही रुटीन आपलं काम काय नाही म्हणलं इतकी आपली प्रतिष्ठा होती साहेब थोडं शांत राहिल्या असं वाढली असते माहिती का आपली भूमिका आपण नॉर्मली कोर्टात मांडतो तसं नाही हो तुमचा पहिले किती रिस्पेक्ट होता सांगा बरं तुम्ही एका समाजाच्या कोणत्या मी समाज म्हणून कधी कोणाच्या विरोधात जातच नाही मी संविधानिक भूमिका आहे माझी आता तुम्ही मध्ये जरा पाटील चौथी पाचवी आता मला, मला एक सांगा मला कोणी टमरेल म्हणलं तर मी काय ऐकून घ्यायचं मला एक सांगा मला एक सांगा म्हणजे काय सांगा मी त्या नागशातच वाढलेला आहे ठीक आहे ना जर मला टमरेल म्हणत असेल तर मी काय म्हणजे लोकशाहीमध्ये जगाय लोका हुकूमशाहीमध्ये नाही ठीक आहे ना पण आता पास, मला सांगा चौथी पाच माणसाच्या मागे एवढी जनता आहे कोणाच्या मागे कोण आहे आणि कोण किती पास आहे ते मला काही घेणं देणं नाही परंतु जे मला मला जे कोणी चुकीचं बोलाल त्याला जशास तसे उत्तर दिलो जाईल नाही नाही तरी काय म्हणजे काय ऐकून घ्या तो हुकूमशाही मी कातो तुमचे वाली समाज होत वेडा म्हटलं तर त्याचं उत्तर तसंच दिलं जाईल साहेब आपलं एवढं शिक्षण झाले त्यांनी काही म्हणलं तर चालवून घेते समाज सांगा ना मला कृती म्हणजे मी एकूण ऐंशी टक्के लोकांसाठी काम करतो मी म्हणजे एक दोन टक्के लोकांसाठी काम करत नाहीये मी आता तुम्हाला काय माहिती माझ्या मागे किती समाज आहे काय पण काम करत नाही तुम्ही जातीवर काम, काम करत नाही मी मी जातीवर काम करत नाही जातीवर काम करणारी माणसं खुजे असतात आणि छोटे असतात जी काम करतात ती माणसं मोठी असतात जातीवादी माणसाने असायचं नाही आणि मला कोणाकडून मोजणी करून घ्यायची गरज नाही आम्हाला नाही आम्हाला काय वाईट वाटतं माहिती का आहे का ना हॅलो बोला बोला तुम्ही कधी जेलमधून सुटले नाही नाही आम्हाला काय वाटतं माहिती का जेव्हा जेलमधून कधी तुम्ही कधी जेव्हा पण तुमची तुमचं जे भाषण असतं ना तेव्हा ते आपल्या ताई आहे ना मान हलवतात लोक लोकांचं लोका कमेंट असतं काय महेश महेश काय ती डॉक्टर आहे ती ती बाई काय म्हणजे काय असं तसं काम नाही ती बाई कशाला कोण कोण म्हणायची ताकद आहे नागसेन मनामध्ये आणि त्या छत्रपती संभाजीनगर मध्ये कोण माईचा लाल आहेत आणि जुबली गोष्टी बोला हे कोणी काही बोलू शकत नाही कोणाच ताकद नाही अनिल मध्ये एखादी कमेंट सोडाव कमेंट कोण सोशल मीडियावरले तिघळ पोरायला कोण विचारतो शेमड्या पोरांना लोक म्हणतात सोशल मीडियावर जे लिहितात ना, हो, ना। ने, ने, ते तिघळ आणि शेमडे असतात महिलेला वाईट म्हणतात ना ते वाईट वाटत सावित्रीची लेख आहे ती एक जिजाऊची लेख आहे जे कोणी असं म्हणत असेल ना ते त्याच्या बायला आणि त्याच्या